गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून वाद सुरू आहे. अशात भाजप आमदार Nitesh Rane यांनी ठाकरे गटावर एक आरोप केला. ते म्हणाले, सांगलीची जागा सोडण्यासाठी ठाकरे गटाने काँग्रेसकडे शंभर कोटी रुपयांची मागणी केल्याची माहिती मला मिळाली आहे. मुळात एकीकडे संजय राऊत सांगलीतील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांच्या प्रचारात व्यस्त असताना राणेंनी केलेला आरोप म्हणजे सांगलीतील जागा वाटपातील नवा ट्विस्ट असल्याचं बोललं जात आहे. पण Nitesh Rane यांनी नेमकं काय आरोप केले? सांगली लोकसभेच्या जागेवरून आतापर्यंत महाविकास आघाडीत कसे वाद झालेत? याआधी ठाकरे गटावर कशा प्रकारे पैसे घेऊन तिकीट दिल्याचा किंवा माघार घेतल्याचा आरोप झालाय का? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. दिनांक बारा मार्च रोजी चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करत शिवबंधन हाती बांधलं. त्यानंतर लगेचच पुढच्या दोन दिवसात चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीची तात्पुरती घोषणा संजय राऊतांनी सांगलीत केली. त्यानंतर काँग्रेस आणि ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आला. दरम्यान दिनांक सत्तावीस मार्चला ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी एक ट्विट केलं आणि ठाकरे गटाची पहिली यादी जाहीर केली, ज्यात चंद्रहार पाटलांना सांगलीतून अधिकृतपणे उमेदवारी देण्यात आली होती. पण त्यानंतर काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी ठाकरेंनी आघाडी धर्म पाळायला हवा होता अशी विधानं करायला सुरुवात केली. यात विजय वडेट्टीवार, नाना पटोले, संजय निरुपम हे आघाडीवर होते. ज्यानंतर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा पर्याय काँग्रेस हायकमांडच्या बोलणीतून समोर आला होता. मात्र हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने काँग्रेसच्या काही नेत्यांनी ठाकरे गटाविरुद्ध रान उठवलं. मुळात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ स्वाभिमानीला ऐनवेळी मिळालेला, पण तगडा उमेदवार नसल्याने या मतदारसंघात स्वाभिमानीने काँग्रेसच्या विशाल पाटलांना उभं केलं. त्यावेळी भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध स्वाभिमानीकडून विशाल पाटील अशी लढत झाली, ज्यात एक लाख त्रेचाळीस हजार मताधिक्य मिळवत संजय काका पाटलांनी विजयाकडे कूच केली होती. तरी दोन हजार चौदा आधी हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात असल्याने काँग्रेस वारंवार या मतदारसंघावर दावा करत आहे, ज्यात वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील आणि पलूस कडेगावचे आमदार vishwajeet kadam सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळाली पाहिजे म्हणून हट्टाला पेटलेले आहेत. कालच त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. दरम्यान सांगलीच्या जागा वाटपाच्या आखाड्यात काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या जंगी कुस्तीत राणेंनी केलेल्या आरोपामुळे हा मतदारसंघ आता आणखीनच चर्चेत आला आहे. Nitesh Rane म्हणाले की उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेले उमेदवार चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी आणि भेटीगाठी घेण्यासाठी संजय राऊत सांगली दौऱ्यावर असल्याचं चित्र दाखवत आहेत. पण मला सकाळी पुण्यातील एका काँग्रेसच्या नेत्याचा फोन आला.
सांगलीतील चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेण्यासाठी शंभर कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून आमच्या पुढे ठेवण्यात आला आहे. या प्रस्तावाद्वारे दबाव टाकण्यासाठी आणि काँग्रेसला झुकवण्यासाठी संजय राऊतांचा सांगलीमध्ये दौरा सुरू आहे, असंही राणे म्हणाले. तसंच त्यांनी काँग्रेस ही मागणी मान्य करणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर जास्त दबाव टाकण्यात येत आहे आणि पहिल्या दिवसापासून uddhav thackeray आणि गटाचा निवडणुकीचा प्रवास हा फक्त व्यवहार आणि धंदा राहिलेला आहे. विधानसभा आणि लोकसभेचं तिकीट विकायचे आणि स्वतःचं घर चालवायचं हा उद्धव ठाकरेंचा जुना धंदा आहे, अशी टीकाही राणेंनी ठाकरे गटावर केली आहे. पण ठाकरे गटावर तिकीट विकण्याचा आरोप हा काही पहिला आरोप नाही. याआधी सुद्धा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरेंना एक कोटीचा चेक दिला होता, त्याचा माझ्याकडे रेकॉर्ड आहे, पण हे पैसे मंत्रिपदासाठी घेतले की निवडणुकीसाठी हे माहिती नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. तसंच त्यांनी आदित्य ठाकरेंना माझ्या जवळच्या एका पत्रकारानं प्रश्न विचारला की यावेळी कोकणातून कोण मंत्री असणार, त्यावर आदित्य ठाकरेंनी दीपक केसरकर यांच्याशिवाय आमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुसरं कोणतं नाव नाही, पण त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केली नाही, असं आदित्य ठाकरे म्हणाले. ज्यावरून कमिटमेंट म्हणजे आगाऊ पैसे दिले नाहीत असा धरायचा का, असा प्रश्न केसरकरांनी उपस्थित केला होता. त्यामुळे राणेंनी केलेला आरोप याआधी शिवसेनेतील दीपक केसरकरांनी सुद्धा केलेला आहे. तसाच आरोप एकनाथ शिंदेंनी आम्हाला पन्नास कोटी द्या असं सांगण्यात आल्याचं सांगत केला होता. इतकंच नाही तर शिवसेनेतील बंडानंतर करण्यात आलेल्या नवीन नियुक्त्यांमध्ये बीड जिल्ह्यात शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त करत आर्थिक देवाणघेवाण करून पदे दिली जात असल्याचा आरोप ठाकरे गटावर केला आणि आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे दिले होते. तसंच बीड जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख असणाऱ्या आप्पासाहेब जाधव यांनी सुषमा अंधारे जिल्ह्यात दादागिरी करून आमच्या पदाधिकाऱ्यांकडे पैसे मागत आहेत असा आरोप केला होता. त्यामुळे आता नितेश राणेंनी केलेल्या आरोपामुळे काँग्रेस आणि ठाकरे गटात मिठाचा खडा पडणार का आणि ठाकरे गटाची चौकशी होणार का हे थोड्या दिवसात कळेलच. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.